हे दोन्ही मंत्री होणार आहेत आणि याच्या पोटात वीज तयार होणार आहे.
अरे काय बेटा, शरद पवाराला फसवितो, कुणा कुणाला फसवितो, घरापासून दारापासून फसवणूकच चालू आहे, पोटच्या पासून पाठच्या पोट.
शिकावं लागतं, ऊस तोडून शिकलेत, I P S I S अधिकारी झालेत. वंजारा बांधव आणि ओबीसी या ठिकाणी आपण जमलो, ही कल्पना सगळ्याला आहे. याच्या अगोदर सुद्धा आपण एक दिवशी पाटोद्यामध्ये रस्ता रोको केला, त्याच्यानंतर सुद्धा हे वातावरण तितकंच पुढे गेलेलं आपल्याला सगळ्याला दिसतंय. याच्यामध्ये जे संतोष देशमुखच्या हत्या झाली त्या दिवशी सुद्धा आपण सर्वांनी त्याचा शोक व्यक्त केला. पाटोदा तालुका बंद केला, सगळ्या संस्था आपण बंद केल्या. ही गोष्ट कोणत्याही नागरिकाला किंवा जातीला पसंत होणारी नाही. अ एवढं करून सुद्धा आपण पाहतो एक महिना झाला, आता कोण काय बोलतोय पुढारी आपण सगळेजण ऐकतो. तो क्षीरसागर आणि ते सोनवणे बोंबलू द्या, विरोधी पक्षातले लोक तितकंच बोंबलत असतात, आपल्याला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही. परंतु हे जे वातावरण बिघडलेलं आहे याच्यामध्ये मला वाटतं फक्त जरांगे आणि सुरेश धस हे दोनच माणसाचा हात आहे असं माझं प्रामाणिक मत. मतं घेता वेळेस हरामखोर म्हणला ताई तुमचं नुसतं हेलिकॉप्टर फिरव, सगळे मतं मला पळत येतं. आणि मतं घेतल्यावर लगेच म्हणला नाही माझ्या विरोधात काम केलं, हे कशासाठी केलं? अहो हे कशासाठी म्हणतोय तो? आणि हे सगळ्याला आपल्याला माहित होतं हे दोन्ही मंत्री होणार आहेत आणि याच्या पोटात वीज तयार होणार आहे. इतकं वीज तयार झालाय त्याच्या पोटात, तो झोपत नाही मित्र, दारूच्या गलास हो गलास आणतोय. अहो काय भाषा आहे त्याची? वंजाऱ्याच्या कर्मचाऱ्यावर त्यांनी बोलावं का? अरे शिकावं लागतं, ऊस तोडून शिकलेत, I P S I S अधिकारी झालेत आणि या बीडमध्ये वंजाऱ्याची संख्या कमी नाही. तुम्ही घुसायचा प्रयत्न करता, बोलून दाखव नुसतं रस्त्यावर येऊन, जालन्याच्या पलीकडे बोलतो हरामखोर. गाडीत दमे ना सांगा, आज भांडणं करायची आमची तयारी आहे, भ्यायचं नाही. अहो आपल्याकडे काहीच नाही. मी तीन दिवस आता केज पासून होतो, तीन दिवस मी केजला गेलो, परळीला गेलो, वडवणीला गेलो. आपल्याकडे तरी आपण शांत आहेत, तिकडे लोक भेट नाहीत. ह्यो घोषणा करतोय तिकडं स्टेजवर बोलायचं आणि रातचं पाया पडायचं याचं काम आहे. किती बरा माफी मागितली हो यांनी, किती बरा माफी मागायचं एवढ्या मला आमदार येतो आणि पुन्हा यांनी मतं दिले नाही. पंचेचाळीस टक्के मतदान त्याला वंजारी समाजाचं पडलंय, गावाची यादी आपल्याकडं आहे. आणि तो म्हणतो तीस टक्के माझंच मतदान आहे. अरे एक टक्का घेऊन दाखव आणि उद्या निवडणुकीला उभा राहा. कोणते येत एक टक्का मतदान तुला वंजाऱ्याचं मिळत नसतं, तीस टक्के त्याच्यामध्ये आम्हीच सगळे होतो, आम्हीच सगळे होतो म्हणून तीस टक्के मतदान पडत होतं. तुला मत देऊन सुद्धा तू दुसऱ्याच दिवशी म्हणतो मला या वंजाऱ्यांनी मत दिलं नाही. बरं तरी ठलापाचं नाव घेतलं, अरे तुमचं तरी बरं नाव घेतलं.
त्यांना म्हणावं धनंजय मुंडे साहेब किती फोन केले आणि वाल्मिक कराड याचं
त्याचा आता पेपरला चालय, वाल्मिक कराडला सुद्धा यांनी आदल्या दिवशी अहो निघल ना, तो कसा सांगतो उद्याचा सीडीआर काढा, आपण काय म्हणायचं सुरेशचा काढा, सुरेश धसचा काढा आपण म्हणायचं.
सी डी आर काढा.
आणि याच्या पुढे भ्यायचं नाही.
कोण नाही भेट त्याला.
एक महिना आपण थोडं शांत राहिलो, एक महिना शांत राहिलो, परंतु त्यांचं हे टॉर्चिंग करणं बोलणंच हे.
ते जरांगेचं तीसच किलो वजन आहे.
अहो तीस किलो आहे, अहो ते तर तीसच किलो आहे.
हा, आणि इकडे ये.
नाही नाही त्या तसं नाही, ते थर्टी हाणल्यावर त्याला बोलायला सुधरत. आणि लोक पुढे दिसल्यानंतर त्या दुहीचे भान गेलेले येतं, ते निव्वळ जातीवर बोलत येतं. विशिष्ट प्रवर्ग म्हणजे वंजारी असं सुरेश धसला नेहमी म्हणायचंय. तर त्याचा आपण सर्वांनी निषेध करायचा. आणि आजचा आपला हा गुन्हा साहेबाकडे दिलेला आहे, त्यांनी नोंद लवकर करावा म्हणजे आम्ही उठतो, नसता आम्ही हिथंच बसून राहणार आहेत.
आतपाव जरांगेंनी वंजारी समाजाबद्दल घरात घुसू. अरे बाबांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा तानाजी मालुसरेंनी खिंड लढवली म्हणून शिवाजी महाराज गडावर पोहोचले. आम्ही खिंड लढवणारी माणसं आहोत. तुम्ही माकडांनो टीव्ही काय बोलता रे, पाडद्याच्या स्टँडवर येऊन बोला. आणि जे सुरेश धस बोलतायत, एकोणीसशे सत्त्याण्णव साली आप्पाई जिल्हा परिषदला उभा होते, सुरेश धस उभा होते. पंडित अण्णांना अध्यक्ष करण्यासाठी दरेकर नानाच्या आघाडीतून सुरेश धस नारायण क्षीरसागर उमेदवार होते. तिथून जाऊन हे उपाध्यक्ष केले. मुंडे साहेबांनी हत्तीहून मिरवणूक काढली. सुरेश अण्णाचा जन्म हिथं तयार झाला. तुम्ही अण्णा एकोणीसशे सत्त्याण्णव साली नव्याण्णव ला तिकीट जागा बदलून दिली. आपलं तिकीट शिवसेनेचं आपलं विष्णुपंत घोलप यांना जाहीर झालं होतं. मुंडे साहेबांनी जागा बदली आणि सुरेश धसाला आणि प्रकाश सोळंकेला तिकीट मिळाल्यावर तुम्ही कुठं होतात, कोणत्या गोट्यात पडलेला होतात? अरे काय इतिहास? दोन हजार परत तुम्ही धनंजय मुंडेंच्या विरोधात जिल्हा परिषदेला माणसं फोडली. अरे काय बेटा, शरद पवाराला फसितो, कुणा कुणाला फसितो, घरापासून दारापोत फसवणूकच चालू आहे, पोटच्या पासून पाटच्या पोत. अरे कुणाला फसवलं नाही. फसवा फसवीचा धंदा बंद करा. अपवादात्मक बाळ थेरला आणि सुरडी इथंच फक्त सत्तर टक्के मत सिटीला पडलेत, नाही तर प्रत्येक गावात पन्नास टक्के मत पडलेत. आणि तुमच्या समाजाचे मत किती पडलेत? पंचावन्न हजार मत पडलेत महबूब जायचं एकला. बाळासाहेब आजबेंना बावीस तेवीस हजार मत पडलेत. अहो धोंडे साहेबांना मत पडलेत, कैलास दरेकरांना असे तुमचे मत काय शे दोनशे लाख आहेत का? वंजारी ओबीसी बांधवांच्या मताच्या जीवावर तुम्ही विजयी झाले आणि बाता ठोकता तुम्ही, असा हातन तसा हातन, काय रे. अहो लाज वाटली पाहिजे. तुम्ही पाचव्यांदा निवडून आले आणि येडेल एकरायवानी करताय. अजित दादा क्या हुआ रे तेरा वादा.
अरे काय बेटे अण्णा, काय झालं आपलं दोन हजार चौदाला पडले हो. अरे अण्णा, अरे दोन हजार चौदाला मुंडे साहेबाला पडले तो मी भेटाय गेलतो. अण्णा म्हणले आता म्हशी घेतल्यात सुरेश आणि चिचा जोडायच्यात काठीनी. अरे थोडा तरी उपकार ठेवा. अहो तमाशातल्या राजावानी आहे, राजा झाला की तमाशा संपला की उचले बांबू उपटायला लागले खाली येऊन. राजा तमाशाचा वगनट संपल्यानंतर बांबू उपटतो तसे. अरे काय बेटा जरांग्या काय बोलतो, जो डोरा मागल्या माणसावानी. वंजारी समाजात देखणं आणि सुशिक्षित आहे. ज्या वेळेस लातूर वरून नीटची परीक्षा देऊन शंभर पोरं एमबीबीएस होते, युपीएससी होते, एमपीएससी होते, ते ओपन मध्ये जातात आणि ओपन मधून पुन्हा कॅटेगरीत जातात. माझा भाऊ कारकून वरिष्ठ लिपिक मधून पाटोद्याला आला, तो ओपन मधून आला, नंतर प्रमोशन मध्ये कॅटेगरीत गेला. अरे तुम्हाला कायदा तरी कळतोय का कुठल्या जातीतून कसे येते? हाक्यांनी सांगितलं ते जरांगे बाया तर सात आठ माणसं धरली की उगाच बोलत काय ते दमानी.
दमानी दमानी
त्यामुळं यापुढं आपण सर्वांनी एक दिलाने एक ताकदीने, अहो अरे मुंडे साहेबांनी आपल्याला एवढं दिलंय, हा गरज नाही असलं भिकार द्यायची. हा शिकून मोठे होऊ. हा अरे सगळे आपल्यापाशी कोयता बी आहे, पेन बी आहे. अहो टो पेनाच्या टोकाने पोर डोके फोडतील आणि कुंड कोयत्याने बी नीट करतील. त्यामुळं आपण सगळ्यांनी आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई,
पोलीस स्टेशनला बेतानं बोलायचं जरा सार्वजनिक ठिकाणी.
हा बोलतो बोलतो काही असं नाही. अहो नाही नाही बेतानीच बोलतो. अहो टीव्हीवर दाखवते त्यांचं काय होईना. अहो अहो आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजाताई, वंजारी समाजात कुणी कुणाच्या जातीत जन्म घ्यायचा हे कुणाच्या ठरलेलं नसतं. त्यांनी दोन मंत्री झाल्याचा राग मनात धरू नका. अहो काल परवा तुम्ही पंकजाताई की जय म्हणणारे, वाल्मिकांना की जय म्हणणारे. अहो वाल ज्या दिवशी आपले संतोष भैया देशमुख सरपंच साहेब त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवसाचं सुरेश अण्णाचं, अहो सुरेश अण्णा आवादा कंपनी तुमचं आणि त्यांचं साटलोट आहे, हळूहळू सगळं निघल बाहेर. आता थांबा, आतापर्यंत तुमची बारी होती, आता आमची बारी येईल.
अहो पारधी समाजाच्या महिलेचा पाठीमाग यांच्या पत्नी पळाल्या, तो व्हिडिओ व्हायरल झालाय. अहो पारध्याच्या बी जमिनी तुम्हालाच, देवाच्या बी तुम्हालाच, दानवाच्या तुम्हालाच. अरे देवाला तरी सोडा बिट. आम्ही महादेवाचे भक्त आहेत, बनशी भाऊन आम्ही. पिंपळेश्वराचा देव जमीन लाटलेल्याला कधीच सोडू शकत नाही. महादेव भोळा आहे पण त्याला तिसरा डोळा आहे, कुणाच्या तरी माध्यमातून उघडन. चलो करो तयारी, जेलवारी, पिंपळेश्वर की जय हो. काय हे? अहो ज्या समाजाने तुम्हाला प्रथम मोठं केलं, सगळ्यात अगोदर मुंडे साहेबांनी तिकीट दिलं, जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष केलं, आमदार केलं. काय शरद पवार, अजितदादा बी बेकार, शिंदे बेकार, फडणवीस बी बेकार. मग चांगलं कोण आहे याचा शोध लावून सुरेश अण्णांनी संध्याकाळी मीडियाला दाख सांगावं देशात कोण चांगलं आहे.
ह्यो चांगला आहे.
नाही नाही, याची विंचवाची अवलाद आहे.
पंधरा मिनिटाची मेमरी आहे त्यांची फक्त.
अहो नाही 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 नाही, आपली शंभर मिनिटाची आहे. तुम्ही तरी नाईन्टी पिता न पिता बी एकटा सुरेश राख दहा गावाला बासने देईन. त्याच्यामुळं आपण सगळेजण आज जसे आलात तसे इथून पुढे प्रत्येकाच्या सुखदुःखात या. आपण जर एक संघ राहिलो तर एक है तो सेफ है, एक है तो शेफ है, नाही तर काही खरं नाही बाबा. बटेंगे ना तो लुटेंगे,
नाही बटेंगे तो
सेफ है. त्याच्यामुळं आपण सर्वजण आलात, आपण सगळे बांधव उपस्थित राहिलात, त्याबद्दल सगळ्यांचे आपण तसे संत भगवान भगवान बाबा, संत वामन भाऊचे आचरण करणारी माणसं आहेत.
आता खाली बस.
हा.